नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
जिल्हा बुद्धिबळ संघटनेच्या वतीनं 11 वर्षांखालील मुलामुलींकरिता आयोजित जिल्हास्तरीय बुद्धिबळ निवड चाचणी स्पर्धा रविवारी शांती ज्युनियर्स प्री स्कूल, प्रोफेसर चौक, सावेडी येथे आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेचं उद्घाटन आमदार संग्रामभैया जगताप यांच्या हस्ते करण्यात आलं. उद्घाटनाप्रसंगी आमदार संग्रामभैया जगताप यांचा सन्मान जिल्हा बुद्धिबळ संघटनेचे यशवंत बापट, सुनील रासने, शिवाजी कवाष्टे आदी मान्यवरांच्या हस्ते झालं. स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी शांती ज्युनियर्स प्री स्कूलच्या वतीनं श्री अनिकेत कवाष्टे व श्री तनुज रासने यांनी संयोजनाची जबाबदारी पार पाडली. स्पर्धेत एकूण 50 खेळाडूंनी सहभाग नोंदविला होता. यामधून निवड झालेल्या पोरवाल दर्श, कटारिया विहान, कुमारी साबळे आरोही आणि कुमारी शिकरे अभिषिक्ता हे खेळाडू पुणे येथे होणाऱ्या राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धेत भारतीय Ahilyanagar जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करणार आहे. यावेळी आमदार संग्रामभैया जगताप यांनी खेळाडूंना मार्गदर्शन करताना बुद्धिबळाचे महत्त्व सांगितले. यावेळी नगरसेवक श्री संजय शेंडगे, श्री शामराव नळकांडे आणि श्री सचिनराव शिंदे यांनी स्पर्धेत सदिच्छा भेट देत उपस्थित खेळाडूंना प्रोत्साहन दिलं. या स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी Parunath Dhokale, Gujarati sir, Joshi sir, Prashant Dhangekar, Vaibhav Wagh, Devendra Wagh, Shri Chetan Kad, Kamble sir, Shri Devendra Dhokale, Kudre sir, Shrimati Anuradha Bapat madam आणि श्री मनीष जसवानी यांनी मोलाचे सहकार्य केले. यावेळी जिल्हा बुद्धिबळ संघटनेचे यशवंत बापट यांनी स्पर्धेबद्दल माहिती दिली.
मागच्या काही काळामध्ये शहराची एक भौगोलिक परिस्थिती सातत्याने वाढत चालली आणि जिथं जिथं परिसर वाढतो तिथं नवीन लोकवस्ती वाढते. लोकवस्ती वाढल्यानंतर या सगळ्या प्री प्रायमरी स्कूल असतील, प्रायमरी स्कूल असतील, शाळा, कॉलेजेस हे सगळं वाढत असताना आपल्याला पाहायला मिळतंय. आणि त्याचाच एक भाग म्हणून यांनी देखील पुढाकार घेतला आणि इंडियामध्ये जवळपास 400 पेक्षा अधिकचे शाळा असणारी ही शांती ज्युनियर म्हणून ही एक नावाजलेली संस्था या ठिकाणी त्यांनी आपल्या Ahilyanagar शहरामध्ये देखील आणली. त्यांचं मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करतो. त्याचाच एक भाग म्हणून स्पर्धेमध्ये आपल्याला तेवढा सहभाग देखील आपल्याला पाहायला मिळाला. तर मनापासून या सर्व या स्पर्धेकरता आलेल्या सर्वच आमच्या पालकवर्ग असतील, खेळाडू असतील, यांचं मी आभार व्यक्त करतो आणि शांती ज्युनियरच्या संपूर्ण या कवाष्टे परिवाराने जो पुढाकार घेतला त्यांना मनापासून या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
नमस्कार, मी अश्विनी कवाष्टे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये 15 वर्षापासून कार्यरत असलेली शांती ज्युनियर्स प्री स्कूल ही प्रोफेसर चौक, सावेडी, Ahilyanagar येथे आपण प्रथमतःच सुरू करत आहोत. या आपल्या शाळेमध्ये day care, tot care, nursery, junior KG आणि सिनियर KG पर्यंतचे शिक्षण दिले जाते. तसेच संस्कार, साक्षर आणि सक्षम या तीन मूलतत्वांवर आधारित मुलांमध्ये डेव्हलपमेंट घडवून आणली जाते. तसेच मुलांना ज्युनियर ॲपलनद्वारे डिजिटल लर्निंग प्रोव्हाइड केली जाते. तसेच पालकांच्या संवादासाठी उपयुक्त आणि मुलांच्या सेफ्टीसाठी फायदेशीर असे हॅलो पॅरेंट ॲप हे पालकांसाठी सोयीस्कर असे एक सॉफ्टवेअर शांती ज्युनियर्स उपलब्ध करून देते.
तसेच आपल्या शाळेमध्ये सकाळी योगा सेशन्स व संध्याकाळी बुद्धिबळ क्लासेस सुरू आहेत. त्यासाठीच आज आपल्या शाळेमध्ये जिल्हास्तरीय बुद्धिबळ निवड चाचणी स्पर्धेचे आयोजन केले आहे व त्यास पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसादही दिला आहे. त्याबद्दल मी सर्वांची आभारी आहे. धन्यवाद.
शांती ज्युनियर्स या सावेडी ब्रँचमध्ये अतिशय जोरदार प्रकारे अंडर 11 डिस्ट्रिक्ट सिलेक्शन स्पर्धा सुरुवात झाली. अनिकेत सर, रासने सर व अनिकेत मॅम यांनी आम्हाला भरपूर चांगलं सहकार्य केलं. आज इथे 50 खेळाडू जिल्हा निवड स्पर्धा खेळत आहेत आणि या स्पर्धेमधून 2 मुलं आणि 2 मुली आपल्या Ahilyanagar जिल्ह्याचं प्रतिनिधित्व पुणे येथे होणाऱ्या राज्य स्पर्धेमध्ये करणार आहेत. आणि आपण या इथं जे निवडलेले खेळाडू असतील त्यांना प्रत्येकी 1000-1000 रुपये देणार आहोत आणि तिथे राहायची व्यवस्था सुद्धा आपल्या जिल्हा बुद्धिबळ संघटनेतर्फे करण्यात येणार आहे. तसेच पहिले 5 विजेते खेळाडू आणि पहिल्या 5 विजेत्या मुली यांना आपण अतिशय आकर्षक असा भव्य करंडक देऊन गौरवण्यात येणार आहे. या स्पर्धेमध्ये 8 पंच काम करतायत आणि 8 पंच हे नवीन जे सॉफ्टवेअर आलेले आहे सध्या world famous software Swiss manager, या स्विस मॅनेजरच्या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून आपण हे खेळाडूंना जोड्या लावणं व त्यांना कलर देणं व्हाईट ब्लॅक या पद्धतीत आपण नियोजन करतोय. chessresult.com वरती ह्याचं पेअरिंग संपूर्ण जगामध्ये दिसणार आहे आणि शांती ज्युनियर ही जी शाळा आहे ही पूर्ण जगामध्ये आता फेमस होणार आहे या चेस रिझल्ट लिंकच्या माध्यमातून. शांती ज्युनियर्सच्या सर्व डायरेक्टरांचे मी जिल्हा बुद्धिबळ संघटना, खेळाडू व पालक यांच्या वतीने आभार व्यक्त करतो व आम्हाला जे त्यांनी सहकार्य केलं त्याबद्दल मी त्यांच्या ऋणात राहू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahilyanagar.